नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचं नाव समोर आलं की एक संयमी नेतृत्व, कोरोना काळामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून तयार झालेलं नेतृत्व, या सगळ्या इमेजेस आपल्याला समोर येतात. खरं तर बाळासाहेब ठाकरेंच्या सावलीखाली दडलेला हा नेता, बाळासाहेब जर नसले तर उद्धव ठाकरेंचं काही खरं नाही, बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर शिवसेना संपेल वगैरे वगैरे अशा वल्गना बऱ्याचदा आपण ऐकलेल्या असतील. परंतु बाळासाहेबांनंतरही शिवसेनेला अबाधित राखत शिवसेनेला सत्तेमध्ये नेणारे नेता म्हणजे उद्धव ठाकरे. परंतु नंतरच्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी केलेली गद्दारी आणि त्यानंतर पक्षातून बाहेर पडणाऱ्या नेत्यांची मोठी संख्या यामुळे सध्या तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा काहीसा अडचणीमध्ये आहे. आणि अर्थातच या सगळ्यांमुळे आता मुंबई महानगरपालिकेत काय होईल अशी चर्चा आहे. परंतु काल शिवसेनेच्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी एक वेगळाच चेहरा, एक वेगळाच आवाज महाराष्ट्राला दाखवला. एक नवी आक्रमकता घेऊन उद्धव ठाकरे या वर्धापन दिनाच्या सभेमध्ये बोलले आणि नेमके काय बोलले आणि याचा मुंबई महानगरपालिकेवरती परिणाम काय होणार तेच जाणून घ्यायचे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर एक छायाचित्रकार अशी उद्धव ठाकरेंची ओळख. खरं तर बराच काळ आपल्या मुंबईत राहण्याऐवजी बाहेरच्या देशात रमलेले उद्धव ठाकरे आणि त्यामुळे त्यांच्या भाषेमधला तो मृदूपणा, एकीकडे बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणातला आक्रमकता तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंचं अत्यंत शांत आणि मृदू बोलणं. बाळासाहेब ठाकरे हे जोड्याने मारतील अशा प्रकारचं वक्तृत्व करायचे, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंच्या वक्तृत्वामध्ये मात्र ती धार कधीही नव्हती. आणि त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे जेव्हा राजकारणात आले त्यावेळेस उद्धव ठाकरे फक्त बाळासाहेब ठाकरेंचा पुत्र म्हणूनच याची किंमत आहे असं प्रत्येकाला इथे वाटत होतं. परंतु नंतरच्या काळामध्ये हळूहळू उद्धव ठाकरे यांनी पक्ष सांभाळायला सुरुवात केली. बाळासाहेबांच्या वृद्धापकाळामध्ये सुद्धा शिवसेनेला समर्थपणे पेलणारे हे उद्धव ठाकरे. खरं तर उद्धव ठाकरे हे राजकारणात येण्याआधी छगन भुजबळ सेनेच्या बाहेर पडले होते, परंतु उद्धव ठाकरे यांच्या हातातच चाव्या गेल्यानंतर नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, हे बाहेर पडले आणि बाहेर पडताना मात्र उद्धव ठाकरे यांना टीकेचं धनी व्हावं लागलं. उद्धव ठाकरे हे फक्त बाळासाहेबांमुळे आहेत. बाळासाहेब ठाकरे गेले की शिवसेना संपणार, बाळासाहेब ठाकरे गेले की उद्धव ठाकरेंना कुणी विचारणार नाही. आणि त्याऐवजी राज ठाकरेंकडे बघितल्यावर मात्र लोकांना एक आश्वासक चेहरा वाटत होता. राज ठाकरे यांच्या भाषणांमध्ये असलेली एक ठाकरी जी लकब आहे ती लोकांना भावत होती आणि त्यामुळे बऱ्याचदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचं कंपॅरिझन व्हायला लागलं. जर वक्तृत्व आणि भाषण जर बघितलं तर राज ठाकरे हे सरसच आहेत, यात काही विवाद नाही. परंतु उद्धव ठाकरे हे पक्ष सांभाळत होते आणि प्रचंड मेहनतीने सांभाळत होते. बाळासाहेब गेल्यानंतरही सत्तेमध्ये शिवसेनेला बसवणारे हे उद्धव ठाकरे होते. म्हणजे बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर आता सेनेचं काय होणार असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला होता. आणि अगदी त्यानंतर लोकसभेची निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले आणि नेमकं विधानसभा निवडणुकीच्या काही दिवसांच्या आधी भाजप शिवसेना युती तुटली. आता मात्र उद्धव ठाकरेंचं काही खरं नाही अशा वल्गना इथे केल्या गेल्या, परंतु त्या परिस्थितीतही जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी मनसेचं पानिपत होत होतं त्यावेळेसही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 2 नंबरचा पक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये भरारी घेतली आणि एकूणच हे उद्धव ठाकरे हे नेतृत्व महाराष्ट्रासमोर आलं. त्यानंतर 2019च्या वेळेला जेव्हा सत्तेचा विचका झाला त्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी एक नवी महाविकास आघाडी तयार करत राष्ट्रवादी आणि काँग्रेस जे कधीही महाराष्ट्राने बघितलेलं नव्हतं, स्वप्नातही बघितलेलं नव्हतं, अशी युती करत सत्तेची चावी हातात घेतली. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी समर्थपणे कोरोना काळामध्ये हा महाराष्ट्र सांभाळला आणि एकूणच काय तर या उद्धव ठाकरेंना 2022 मध्ये मात्र गद्दारीने घेरलं आणि एकनाथ शिंदे हे बाहेर पडले. अर्थात कोण बरोबर कोण चूक याची कारणी मीमांसा आपण इथे करत नाहीये, परंतु एकनाथ शिंदे बाहेर पडल्यानंतर मात्र शिवसेनेला मोठं भगदाड पडलं. याआधीही छगन भुजबळ, नारायण राणे, राज ठाकरे हे पक्षाच्या बाहेर गेलेले होते आणि त्यांच्या मागे कित्येक आमदार, कित्येक पदाधिकारीही गेलेले होते, परंतु अख्खा पक्षच घेऊन जाणारे हे एकनाथ शिंदे ठरले. मग पक्ष असेल, पक्षाचं नाव असेल, पक्षाचं चिन्ह असेल, हे सगळं शिंदेंना मिळालं आणि सत्ता सुद्धा शिंदेंनाच मिळाली. परंतु या सगळ्याही परिस्थितीमध्ये न डगमगता उद्धव ठाकरे पुन्हा लढायला उभे राहिले आणि आता वर्धापन दिनी मात्र भाषणामध्ये त्यांनी एक वेगळी आक्रमकता दाखवली. अगदी राणेंचा बाप तुमचे किती हे तरी सांगा म्हणत, राणेंवरती तुझी उंची किती, तुझा चेहरा कसा वगैरे वगैरे अशी सगळी टीका केली. दुसरीकडे राज ठाकरे यांच्या युतीबद्दलही उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं, जे महाराष्ट्राच्या मनात असेल आणि ज्या पदाधिकाऱ्यांच्या मनात असेल तेच होणार. आणि ही एक वेगळी आक्रमकता त्यांनी दाखवल्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अर्थातच चुरशीची होणार आणि या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे गट हा पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरणार हे मात्र आता उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलंय. आलात तर माझ्या सोबत, नाहीतर तुमच्याशिवाय या प्रकारची तयारीच जणू उद्धव ठाकरे यांनी आता मुंबई महानगरपालिकेसाठी केलेली आहे हे आता दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये मराठी माणूस आणि हिंदुत्व हे उद्धव ठाकरेंना किती साथ देतं ते आपल्याला लक्षात येईलच. परंतु ज्या मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपचा जो अट्टहास आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदेंना जे स्वतःचं अस्तित्व तिथे ठेवायचं आहे, तर तिसरीकडे उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा आपल्या पक्षासाठी फिनिक्स भरारी घ्यायची आहे. अशा एकूणच या वातावरणामध्ये टफ फाईट या मुंबई महानगरपालिकेची होणार आहे. अर्थात या ठिकाणी राज ठाकरे कोणाची साथ देतात हे सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे. परंतु वारंवार भाजपने दिलेला धोका, शिंदेंनी वापर केलेला, या सगळ्या गोष्टी समोर असताना राज ठाकरे आता भाजप आणि शिंदे गटाला किती रिस्पॉन्स देतात ते कळेलच. परंतु राज ठाकरे यांची भूमिका मुंबई महानगरपालिकेमध्ये तरी महत्वाची ठरणार आहे. आणि जर त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली तर ठाकरे ब्रँड पुन्हा एकदा मुंबई राखणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असेल आणि त्याचं उत्तर आपल्याला येणाऱ्या काळात मिळेल. परंतु दोन ठाकरे जर एकत्र आले तर महाराष्ट्र आणि मराठी मनाला प्रचंड आनंद होईल, हे तेवढंच सत्य आहे. भाजपबद्दल मराठी मनामध्ये आकस आहे का, तर मुळातच नाही, म्हणून तर त्यांना सत्ता मिळते. एकनाथ शिंदेबद्दल राग आहे का, तर नाही, म्हणूनच त्यांना सत्ता मिळते. परंतु ठाकरे ब्रँडबद्दल मराठी मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये असलेलं प्रेम हे वारंवार समोर येत असतं आणि ते प्रेम मुंबई महानगरपालिकेमध्ये जर व्यक्त झालं तर ठाकरे पुन्हा एकदा मुंबई राखणार हे नक्की. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.